नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या Tikkar Marathi SSC and Railway Exam ह्या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. एक नवीन अपडेट, एक नवीन भरती RRB NTPC मध्ये एक न्यू वॅकन्सी आलेली आहे, त्याबद्दल आजची माहिती असणार आहे. आज तुम्हाला त्याबद्दल डिटेल माहिती मिळणार आहे. ॲप्लिकेशन फॉर्मची डेट आणि टोटल वॅकन्सी किती आहे, सॅलरी किती आहे, हे सर्व कळणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे, कारण तुमच्या कामाचा व्हिडिओ हा असणार आहे. ठीक आहे, जे चॅनलवर नवीन आहे सगळ्यात आधी त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कुठलीही नवीन वॅकन्सी असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगितलं जातं, तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवली जाते. ठीक आहे, तर RRB NTPC 2025 नवीन भरती, नवीन भरती म्हणजे बघा सेक्शन कंट्रोलरची ही काय आहे तुमची भरती आहे, वॅकन्सी आहे, ज्याची सॅलरी 35,000च्या वरती आहे, प्लस सांगितलेला आहे, म्हणजे 35,000 पेक्षा जास्त असलेली याची सॅलरी आहे. आता जाणून घेऊया आपण की नेमकं काय आहे, ही पोस्ट काय आहे किंवा ह्याच्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत. बघा जागा 368, ओके, 368 पदांसाठी काय आहे ही भरती होणार आहे. ठीक आहे, आता RRB section controller recruitment 2025 अशी या नावाची ही काय आलेली आहे तुमची नोटीस आलेली आहे. ही नोटीस 25 ऑगस्टला आली आहे. कधी आली आहे बाळांनो? 25 ऑगस्टला ही नोटीस आलेली आहे 2025ला. सो यामध्ये तुम्हाला 368 जागा मिळत आहे. 368 साठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ॲक्च्युली 368 साठी तुम्हाला अप्लाय करायचा नाहीये, एकच आपल्याला हवी असते जागा, त्यासाठी अप्लाय करायचा आहे. इथे कितीही असू दे, जर तुमचा अभ्यास प्रॉपर असेल, व्यवस्थित असेल तर तुम्ही याचा विचार न करता फक्त अभ्यासावर लक्ष देतात आणि यातली आपल्याला एकच जागा हवी आहे. ठीक आहे, तर 368 जरी असेल तर तुमचा अभ्यास इतका चांगला ठेवा की याच्यातली एक जागा आपल्याला मिळालीच पाहिजे. ठीक आहे, आता बघूया ऑनलाईन ॲप्लिकेशन बद्दल. ठीक आहे, तर याचं ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी डेट आहे ती कधीपासून स्टार्ट, एक मिनिट बघा, इम्पॉर्टंट डेट दिलेली आहे. तर ॲप्लिकेशन डेट 15 सप्टेंबर. ठीक आहे, म्हणजे तुमचं 15 तारखेपासून हे स्टार्ट होणार आहे. त्यानंतर लास्ट डेट जी असणार आहे ती 14 ऑक्टोबर, म्हणजे तुम्हाला पूर्ण इथे एक मंथचा कालावधी दिलेला आहे. पूर्ण एक महिना तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी बघून मग तुम्ही इकडे काय करायचंय, फॉर्म भरायचा आहे. लवकरच याचे जे डॉक्युमेंट आहे त्याचाही व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. ठीक आहे, फी पेमेंट, मग तुम्ही पेमेंट कधी करू शकता तर 14 ऑक्टोबरलाच तुम्ही काय करू शकता, फी पेमेंट करू शकता. ठीक आहे, त्यानंतर फी किती असणार आहे, आता तुम्हाला हे तर कळलं की फॉर्मची स्टार्टिंग डेट काय आहे, लास्ट डेट काय आहे, हे तर आपल्याला कळलेलं आहे, बट ह्याची फी किती असणार आहे? सो फी जी असणार आहे ते जाणून घेऊया. बघा, आता जनरल आणि EWS OBC वाल्यांसाठी 500 रुपये फी असणार आहे. त्यानंतर जे SC ST P हे जे असणार आहे त्यांच्यासाठी 250 रुपये फी तुमची इथे असणार आहे. ऑल कॅटेगरी फिमेलसाठी 250 रुपये फी असणार आहे. आणि करेक्शन चार्ज म्हणजे तुम्हाला जर काही करेक्शन करायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला 250 रुपये पे करावे लागतील. ठीक आहे, समजतं आहे. आणि तुम्ही पेमेंट कशाद्वारे करू शकता ते सुद्धा इथे दिलेलं आहे मी. ठीक आहे, तुम्ही पेमेंट कशाद्वारे करू शकता, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड असेल तरी सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकतात ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म फिल करत असताना. लक्षात आलं? फी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. बघा, 15 तारीख अजून थोडा वेळ आहे, 15 तारखेपर्यंत तुम्ही जे काही डॉक्युमेंट असतील ते सगळे जमा करून ठेवा. ओके, आणि त्याच्यानंतर ह्या फॉर्मला काय करायचं आहे, फिल करायचं आहे आणि छानपैकी याचा अभ्यास करायचा आहे. एज लिमिट, आता सगळ्यात महत्त्वाचं एज लिमिट, आमचं एज ह्याच्यात बसतंय की नाही, तर बघा मिनिमम एज तुमचं 20 वर्षाचं पाहिजे आणि मॅक्झिमम तुम्ही 33 इयर्स पर्यंत पाहिजे. म्हणजे जर तुम्ही 20 वर्षाच्या जर पुढे असाल आणि 33 वर्षाच्या जर आत असाल तर तुम्ही यासाठी काय करू शकतात, अप्लाय करू शकता. ठीक आहे, आणि कधीपासून तुमचं एज काउंट झालं आहे, 1/1/25 पासून. ठीक आहे, तुमचं एज काय केलेलं आहे, काउंट करण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की कुठल्याही पोस्टसाठी बघा आपण एवढं सगळं अभ्यास करतो, एवढं शिक्षण करतो, कशासाठी करतो, मेन मोटो काय आहे, चांगली लाईफ है ना, खूप छान लाईफ असणं, आपल्या आजूबाजूचे किंवा आपल्या फॅमिलीमध्ये असलेले सगळे लोक आपल्यामुळे सुखात राहणं है ना, हाच एक मोटो असतो. म्हणजेच काय, सॅलरी. ठीक आहे, आता सॅलरी बेसिसवरती सुद्धा तुमचं जास्त कॉन्सन्ट्रेशन असतं, फोकस असतो की कोणत्या जॉबला किती सॅलरी आहे, आपल्याला त्याचा किती अभ्यास करायचा आहे, मग कुठली पोस्ट आपण काढायची है ना. त्याच पद्धतीने इकडे आपण सॅलरी बघू शकतो. बघा RRB सेक्शनसाठी जी सॅलरी आहे ती किती असणार आहे, तुम्हाला रेल्वे सेक्शन कंट्रोल सॅलरी जी आहे ती 35,400 दिलेली आहे, तर 44 पर्यंत, 44,900 म्हणजे 45,000 पकडा तुम्ही पूर्ण. ठीक आहे, 45,000 पर्यंत तुमची ते सॅलरी असणार आहे. जर अलाउन्सेस त्यामध्ये ऍड केले तर तुमची सॅलरी वाढते. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला बघा त्यांच्याकडनं जे आपण बोलतो ना की क्वार्टर्स वगैरे मिळणं वगैरे, हे सगळ्या सुविधा तुम्हाला यामध्ये मिळून जातात. ठीक आहे, तर ही जी पोस्ट आहे ही कशासाठी आहे, तर RRB section controller आहे. ठीक आहे, याची सॅलरी आपण आता इथे बघितलेली आहे, त्यानंतर एज लिमिटही बघितलेलं आहे, फीज बघितली आहे आणि तुमच्या फॉर्मची स्टार्टिंग डेट सुद्धा आपण बघितलेली आहे. याच पद्धतीने आपण लवकरात लवकर काय करणार आहोत, याचे डॉक्युमेंटचा व्हिडिओही घेऊन येणार आहे. आधी तुम्हाला हे तर कळायला पाहिजे की कुठली तरी न्यू वॅकन्सी आली आहे, म्हणजे तुम्ही जाऊन त्याच्यावरती काय करतात, सर्च करतात थोडंफार की नेमकं काय आहे आणि आपल्याला याच्यामध्ये करिअर करायचं आहे की नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्याचं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स, याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आजसाठी इतकंच महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना रेल्वे भरतीमध्ये करिअर करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी पोस्ट किती आलेले आहे हे न बघता फक्त आपला अभ्यास कसा असावा यावरच विचार करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करून घ्या, व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर TikKar Marathi SSC and Railway Exam चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुन्हा, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.